तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक मंगलधाम परिसरमध्ये निळकंठ कॉलनीमध्ये एक घर घेऊन आलो आहे, वन बी एच के. तर चला आम्ही तुम्हाला हे घर दाखवतो आणि शेवटी मी डिटेल सांगणार आहे तुम्हाला. हे असं घर आहे, हा आजूबाजूचा परिसर आहे असा बघू शकता. निळकंठ कॉलनी आहे ही आणि हा रोड आहे. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ, घर तुम्हाला आतमधून दाखवतो. असं असं घर आहे, समोरून एक गेट आहे असं मजबूत आणि याला बोर राहणार आहे, स्पेशल बोर राहणार आहे या घराला. आणि इथे असं पार्किंगसाठी हा एरिया दिलेला आहे, हा पार्किंगचा एरिया आहे. आणि इथे हा दरवाजा आहे, व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी आहे. शकते हे मस्त दरवाजा आहे हा. आणि हा हॉल राहणार आहे, हा हॉल. आणि वरती मस्त अशी पी ओ पी, ही पी ओ पी राहणार आहे, ही पी ओ पी. आणि इकडून समोर गेल्यानंतर इथेच किचन आहे. असा हा किचनचा एरिया आहे, बघू शकता. हा हे किचन राहणार आहे. इथे सज्जा पण दिलेला आहे त्यांनी, बघू शकता. हे सज्जा आहे, इथे रॅक तयार केलेली आहे. आणि इकडे आल्यानंतर किचनच्या बाजूलाच इथे युटिलिटी एरिया आहे. हा हा मोठा असा युटिलिटी एरिया राहणार आहे, असा असा युटिलिटी एरिया राहणार आहे. इथून किचनमधून आतमध्ये गेल्यानंतर गाईज इथे आपल्याला बेडरूम भेटणार आहे. हे बेडरूम आहे आणि बेडरूम पण मध्ये पण मस्त अशी पी ओ पीची अशी डिझाईन करण्यात आलेली आहे असं. आणि व्हेंटिलेशनसाठी मोठी अशी खिडकी पण देण्यात आलेली आहे. आणि यालाच अटॅच इथे संडास बाथरूम तयार करण्यात आलेलं आहे. हे संडास बाथरूम तयार करण्यात बघू शकता, मोठं तसं संडास बाथरूम आहे. चला आपण मगाशी आपण बघितलं होतं की इथून युटिलिटी एरियामधून म्हणजे आपल्या किचनमधून यायसाठी हा रस्ता होता युटिलिटी एरियात. आणि इकडून आल्यानंतर आपल्याला इथेच कॉमन <clears throat> हे बाथरूम राहणार आहे, सेपरेट असं हे बाथरूम राहणार आहे, बघू शकता.
आणि इथे वॉश बेसिंग राहणार आहे, वॉश बेसिंग आहे. आणि इथे संडास राहणार आहे, इंडियन संडास राहणार आहे, असा संडास राहणार आहे. आणि इथून संडास बाथरूमच्या वरती सज्जा दिलेला आहे यांनी, मस्त सामान ठेवायला, बघू शकता असं आहे. तर चला बाहेर जाऊ आपण, अजून तुम्हाला दाखवतो. हे बेडरूम, बेडरूम बेडरूममध्ये पी ओ पी लागलेली आहे, व्हेंटिलेशनसाठी खिडकी देण्यात आलेली आहे. आणि कॉमन कॉमन म्हणतो सेपरेट बाथरूमसाठी आपल्या संडास बाथरूम देण्यात आलेला आहे आपल्या बेडरूमसाठी. आणि हा गॅस ओटा आहे, तुम्हाला मगाशी दाखवला. गॅस ओट्याच्या वरती पण एक खिडकी आहे आणि गॅस ओट्याच्या वरती मस्त स्टाईलची अशी डिझाईन केली, मस्त स्टाईलची डिझाईन आहे. असा गॅस ओटा आहे आणि हा सज्जा. चला, आणि हा हॉल मगाशी दाखवला तुम्हाला. व्हेंटिलेशन मोठ मोठी खिडकी आहे, डिझाईन बघू शकता. तर आपण वरती जाऊ, असं वरतं पायऱ्यासाठी, असं पायऱ्या, पायऱ्याला स्टाईल असा. गाईज आजूबाजूचा हा एरिया बघू शकता तुम्ही, असा हा एरिया आहे. वरती पूर्ण टॅरेस आहे, इथे टॅरेसवर पाण्याची एक टाकी लावण्यात आलेली आहे सेपरेट, हे बघू शकता. हा असा एरिया, हा आजूबाजूचा असा परिसर आहे, तुम्हाला दाखवतो. तर चला गाईस, मी तुम्हाला खाली गेल्यानंतर याची डिटेल सांगतो. तर चला गाईस, आपण खाली जाऊ आता. जसं हे घर होतं त्याचे डिटेल मी सांगतो. तर हे घर आहे मंगलधाम परिसर निळकंठ कॉलनीमध्ये आणि याचा प्लॉट एरिया जो नऊशे स्क्वेअर फूट आहे. आणि याची जी किंमत ठेवण्यात आली आहे फक्त बत्तीस लाख रुपयामध्ये. नवीन घर जर कोणाला लागलास तर आमच्याशी संपर्क करावा. तर असं हे घर आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे. तर ओके बाय गाईस, आम्ही तुमच्यासाठी असे नवीन नवीन घर घेऊन येत राहील. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.